नमस्कार मंडळी, आयशाच मराठी रेसिपीमध्ये आपले मनपूर्वक स्वागत. तर आज मी अगदी झटपट असा पराठा बनवणार आहे. हा पराठा दह्यासोबत खायला अतिशय छान लागतो. तर कांद्यापासून फक्त एक इन्ग्रेडियंट वापरून आपण हा पराठा बनवणार आहोत. तर अगदी टेस्टी आणि असा टम्मा फुगणारा स्टफेड पराठा आपण बनवणार आहोत. तर हा कांद्यापासूनचा पराठा कसा बनवायचा याची रेसिपी संपूर्ण मी या व्हिडिओमध्ये शेअर केली आहे. त्यासाठी सुरुवातीला मी एक मसाला बनवणार आहे. त्यासाठी एक तवा गरम करून घेतला आहे. त्यामध्ये चार ते पाच काळी मिरी घालून घेतली आहे. त्यानंतर एक मोठा चमचा जिरे घातले आणि ते मी असे हलकेसे गरम करून घेणार आहे. त्यानंतर याचमध्ये एक चमचा जिरे देखील मी घालून ओवा घालून घेतला आहे. जिरे घातल्यानंतर नंतर एक चमचा धणे घालून घेतले आणि हे हलकंसं मी गरम करून घेणार आहे, म्हणजे भाजून घेणार आहे व्यवस्थित. काळी मिरी, जिरे, ओवा आणि धणे हे सगळं मी भाजून घेतले. त्यानंतर एक अर्धा चमचा तीळ, पांढरी तीळ मी घातली आहे आणि ते सुद्धा मी बारीक असं भाजून घेणार आहे. आणि आता हे थोडंसं थंड झालं की लगेचच मिक्सर जारमध्ये घालून मी ह्याचं वाटण करून घेणार आहे. हा मसाला आपण ह्यामध्ये वापरणार आहोत. या मसाल्यामुळे खूप छान टेस्ट येते पराठ्याला. तर तुम्ही एरवी देखील हा मसाला असा बनवून ठेवू शकता आणि स्टोअर करून ठेवू शकता, म्हणजे झटपट तुम्हाला कुठलाही पराठा बनवायचा असेल तर वापरता येईल. यात सुकलेले मी कढीपत्त्याची पानं घातली आहे, यामुळे सुद्धा सुगंध खूप छान येतो पराठ्याला. आणि हे मा-, माझं वाटण तयार करून झालंय. तर आता हे मी एका काचेच्या बरणीत भरून ठेवणार आहे उर्वरित, आणि लागेल तितकं मी वापरणार आहे. तर आता हे या मसाल्यामधलं आपण भरून ठेवत आहोत. तर यामध्ये तुम्हाला जर आवडत असेल तर बडीशोप सुद्धा तुम्ही भाजून घालू शकता या मसाल्यामध्ये. आता मी इथे चार कांदे घेतले, छोटे कांदे होते म्हणून मी चार घेतले आणि याचे असे उभे कट करून घेतले. आता चोपरमध्ये मी अगदी बारीक अशी कट करून घेणार आहे. तर हे उभे मी कट करून घेतल्यानंतर आता चोपरमध्ये घालून अगदी बारीक असे हे मी कांदे कट करून घेते. अगदी झटपट होतात आणि बरेच प-, प्रमाणात बारीक होतो. या पद्धतीने मी हे कट करून घेतले. आणि आता इथे वाटण तयार करते एक. त्यासाठी तीन लसूण पाकळ्या घेतल्या, अर्धा चार ते पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्यानंतर चार ते पाच मेथीच्या ज्या काड्या असतात, कवळ्या काड्या, त्या मी घालून घेतल्या. यामुळे सुगंध खूप छान येतो आणि कलर चेंज होत नाही म्हणून मेथीच्या काड्या मी घातल्या. तर लसूण, हिरवी मिरची आणि मेथी कोथिंबीरीच्या मेथीच्या काड्या मी यामध्ये घालून घेतलेल्या आहे भाजीच्या. तर आता इथे मी तेल गरम करून घेतले, त्यामध्ये एक चमचा मोहरी घातली आहे. मोहरी थोडीशी गरम होणं अशी तडतडली म्हणजे फुटली की लगेचच आपण यामध्ये बाकीचं सामान घालणार आहोत. म्हणजे आपण हे कांद्याला फोडणी देऊन सारण तयार करणार आहोत, ते पराठ्यामध्ये आपण वापरणार आहोत. तर संपूर्ण मोहरी अशी गरम झाली आणि व्यवस्थित ती फुटली की लगेचच आपण यामध्ये बाकी इन्ग्रेडियंट घालणार आहोत. तर या पद्धतीने तेल गरम करून मोहरी संपूर्ण फुटू द्यायची आहे.
तुम्ही बघू शकता. आता इथे बारीक चिरून घेतलेला जो चोपरमध्ये बारीक चिरून घेतलेला कांदा होता तो मी यामध्ये घालून परतून घेणार आहे. तर हलकंसं आपल्याला हे परतून घ्यायचं आहे कांदा. याचमध्ये आता मी हिरवी मिरची, लसूण आणि मेथी कोथिंबीरीच्या ज्या काड्या होत्या त्या मी वाटून घेतल्या होत्या, त्या याच्यामध्ये मी घालून घेतल्या. एक चमचा भरून हळद घातली आणि हे संपूर्ण मी आता फ्राय करून घेणार आहे. हलकासा मऊ होईपर्यंत कांदा आपल्याला फ्राय फ्राय करून घ्यायचा आहे. म्हणजे का कांदा अगदी थोडासा असा आपल्याला फ्राय करायचा, फार काळा होईल असा नाही. आणि आता यामध्ये आपण जे काही वाटण करून घेतलं होतं, मसाला बनवून घेतला होता, तो मसाला यामध्ये घालायचा आहे. एक चमचा मी कस्तुरी मेथी घातली आहे. कस्तुरी मेथी घातल्यामुळे सुद्धा पराठ्याला खूप छान सुगंध येतो, म्हणून कस्तुरी मेथी तुम्ही अवश्य घाला. आणि आता ह्यामध्ये आपण जे काही वाटण बनवून घेतलं होतं ते देखील यामध्ये एक चमचा घालून घेणार आहोत. एक चमचा मी लाल तिखट घातली आहे आणि त्यानंतर हे संपूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे. एक चमचा हिंग पावडर घालून घेतली आहे मी आणि मीठ घालून घेतलंय चवीनुसार. साधारणतः दीड चमचा मीठ घातलंय आणि हे व्यवस्थित मी एकजीव करून कांदा हलकासा मंद आचेवरती आपण फ्राय करून घेतोय. कांदा चा कच्चापणा थोडासा कमी होईल इतका आपण फ्राय करून घेणार आहोत. हे बघा या पद्धतीने. आता याचमध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर देखील मी घालून घेते आणि कोथिंबीरीतला सुद्धा ओलसरपणा म्हणजे थोडासा ओलसर जो मॉइश्चर असतं ते कमी होईल इतकं मी हलकसं फ्राय करून घेते, म्हणजे भाजून घेते. आता यामध्येच आता एक चमचा जो काही मी मसाला बनवून घेतला होता तो मसाला याच्यामध्ये मी घालून घेणार आहे. तुम्हाला किती तिखट हवं त्यानुसार तुम्ही हा मसाला घालून घ्यायचा. ह्या मसाल्यामुळे अगदी भन्नाट अशी टेस्ट येते या सारणला. तर हा मसाला एक चमचा आपण जो बनवून घेतला होता सुरुवातीला तो एक चमचा मी यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि आता हे संपूर्ण आपण फ्राय करून घ्यायचे एक दोन मिनिटासाठी. यानंतर कोरडं बेसन पीठ जे आहे, हे भाजलेलं बेसन पीठ आहे, तर ते मी दोन चमचे घालून घेत घेते आणि हे दोन मिनिटासाठी आपण व्यवस्थित ह्या कांद्यामध्ये मिक्स होऊन फ्राय करून घ्यायचे. अगदी दोन मिनिटासाठी करायचे. आपण भाजलेले त्याच्यामुळे ते फार कच्चं असं लागत नाही. कांदा मोकळा सुटसुटीत होईल इतकं आपण हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय. तुम्ही बघू शकता या पद्धतीने. तर हे एक दोन मिनिटं असं व्यवस्थित आपण कांद्यामध्ये भाजून घेतलं की यामध्येच आता एक चमचा बडीशोप मी घालून घेतली आहे. बडीशोपमुळे टेस्ट खूप छान येते. तर एक चमचा बडीशोप आणि एक चमचा साखर मी यामध्ये घालून घेतले आणि आता आपलं हे सारण तयार झालंय. आता इकडे आपण पीठ तयार करून घेणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं पाणी घेतलंय. त्या पाण्यामध्ये एक चमचा भरून मीठ घातलंय आणि आता हे कणकेचा गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे पराठा बनवण्यासाठी. तर पाणीमध्ये मीठ टाकल्यानंतर आता यामध्ये बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर थोडीशी मी घालून घेणार आहे. कोथिंबीर घालणं ऑप्शन ऑप्शनल आहे, तुम्हाला जर नसेल घालायची तर नाही घातली तरी चालेल.
तर मी एक चमचा गव्हाचं पीठ घालून घेतले आणि आवश्यक असेल तसं मी गव्हाच्या पिठाने असा कणकेचा छान गोळा मळून घेणार आहे. तर तुम्ही बघू शकता कोथिंबीर आणि मीठ आणि पाणी घालून हा गोळा मी मळून घेतलेला आहे या पद्धतीने. आता हा संपूर्ण गोळा मळून तेलाने व्यवस्थित मळून घ्यायचा आहे आणि अगदी मऊसूत आपण पोळी ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीनेच हा गोळा मळून घ्यायचा आहे. आता हा गोळा मळून झाल्यानंतर आता याच्यामध्ये stuffing या पद्धतीने आपले बनवून झालेलं होतं ते मी एका बाउलमध्ये काढून घेतलंय. ते या पद्धतीने भरून असं या पद्धतीने आपण पुरणपोळी ज्या पद्धतीने बनतो त्या पद्धतीने हे सारण भरून हे लाटून घ्यायचे. थोडंसं गव्हाचं पीठ साईडला लावून आणि ह्या पद्धतीने हलक्या हाताने हे आपल्याला पराठे लाटून घ्यायचे. फार पातळ लाटायचे नाही किंवा खूप जाड असे नाही, मध्यम असे लाटून घ्यायचे. या पद्धतीने संपूर्ण पराठे ह्या पद्धतीने लाटून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकता सारण बिलकुल बाहेर येत नाही. पीठ जर अगदी व्यवस्थित मऊ मळलेलं असेल तर सारण बाहेर येत नाही. आणि या पद्धतीने तुम्ही सारण भरलं तर अगदी व्यवस्थित आपल्या तुम्हाला सपोर्ट होईल. थोडीशी पोळी लाटून घ्यायची, त्यानंतर चमच्याच्या साहाय्याने असं दोन चमचे घालून असं दुमडून घ्यायचं मोदकासारखा आणि वरचा जो भाग आहे तो काढून टाकायचा आणि या पद्धतीने असं गोळा बनवून घ्यायचा आणि तो असा हातावरती थापून घ्यायचा आणि गोलाकार अशी लाटी बनवायची आणि या पद्धतीने हे लाटून घ्यायचं. तर अगदी झटपट होणारा आणि हे सारण देखील तुम्ही बनवून ठेवू शकतात. हे दोन ते तीन दिवस सहज टिकतं. फ्रीजमध्ये ठेवलं तर अगदी पंधरा दिवस देखील टिकेल, कारण अगदी सुक्कं असतं, त्यामध्ये पाण्याचा कुठलाही वापर नसतो आणि कांदा जो आपण फ्राय करून घेतलेला असतो त्यामुळे हे सारण बरंच टिकतं आणि तुम्ही तुम्हाला हवं तेव्हा तुम्ही पटकन हे पराठे असे बनवून देऊ शकता. आणि उन्हाळ्याच्या काळामध्ये जर भाजी खराब होत असेल तर डब्याला तुम्ही हा ऑप्शन म्हणून अगदी नेऊ शकता. दह्यासोबत अगदी छान लागतात हे पराठे. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने असे संपूर्ण पराठे मी लाटून घेतले. आता आपण हे भाजून घ्यायचे. तर सुरुवातीला तेल तेलाने मी ग्रीस करून घेतलाय तवा आणि हे भाजून घेते. पण सुरुवातीला तापलेला तवा आहे म्हणून मी तेलाने ग्रीस करून घेतला. तेलाने ग्रीस न करता पहिला आपल्याला पराठा असाच भाजून घ्यावा लागेल, कारण तो फुगणार नाही तेल लावल्यामुळे, लगेचच तो भाजला जातो. तर तो कच्चा राहू नये म्हणून सो एक टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर तो कसा भाजून घ्यायचा, तर त्या एक सुरुवातीला तेलाने संपूर्ण तवा ग्रीस करून घ्यायचा आणि नंतर पराठा टाकला की त्याला तेल लगेचच लावायचं नाही, तर तो संपूर्ण भाजून घ्यायचा, म्हणजे तो फुगतो, व्यवस्थित फुगतो. तर तुम्ही बघू शकता या पद्धतीने एका साईडने भाजून घ्यायचा, नंतर दुसऱ्या साईडने भाजून घ्यायचा.
आणि मध्यम आचेवरती हे भाजून घ्यायचं, म्हणजे तो पूर्ण फुगतो. तो फुग हे बघा या पद्धतीने संपूर्ण फुगला की मग अगदी शेवटी आपल्याला तेलाने ग्रीस करायचं. संपूर्ण असा फुलक्यासारखा तो फुगतो आणि मग तेलाने असं ग्रीस करून भाजून घ्यायचं, म्हणजे तो व्यवस्थित आतमध्ये सुद्धा जाड असतो पराठा, त्याच्यामुळे तो व्यवस्थित भाजला जातो, शिजला जातो. तर या पद्धतीने तुम्ही ह्या काळात उन्हाळ्याच्या काळात टिफिनसाठी ऑप्शन म्हणून हा पराठा अगदी झटपट बनवून नेऊ शकता आणि दह्यासोबत तर खूपच छान लागतो, किंवा तुम्ही एरवी तुम्हाला कुठली चटणी आवडत असेल तर त्या चटणीसोबत सुद्धा तुम्ही हे खायला सर्व करू शकता. तर ह्या पद्धतीने बिलकुल बाहेर सारण फुटत नाही, काही नाही. बारीक जर कांदा चिरून घेतला तर, आणि तुम्ही त्याच्यासाठी लागणारा जे मसाला आहे तो सुद्धा तुम्ही बनवून ठेवू शकता, तो सहज सहा महिने सहज टिकतो. तर मंडळी तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा, आवडेल तुम्हाला. अगदी छान आणि अगदी झटपट आणि जास्त काळ टिकणारी ही रेसिपी आहे. तर अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला नक्कीच क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला येईल. पुन्हा आपण भेटूयाच अशाच नवीन एका रेसिपीसोबत. तोपर्यंत तुम्ही स्वस्त खा आणि मस्त राहा. धन्यवाद.